नमस्कार माऊलींनो, आम्ही बालाजी फाउंडेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. कपाशीच्या भरघोस उत्पन्नासाठी वेळेवर आणि योग्य फवारणी करणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण कपाशी पिकावरील दुसऱ्या फवारणीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा अशी विनंती करतो. कपाशीचं पीक साधारणपणे चाळीस ते पन्नास दिवसाचं झाल्यानंतर दुसरी फवारणी करणं आवश्यक आहे. या काळात पिकामध्ये पाते लागण्यास सुरुवात होते आणि किडीचा, बुरशीचा, रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. किडींना व बुरशींना, रोगांना वेळेवर नियंत्रण करण्यासाठी दुसरी फवारणी करणे खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याला फवारणीमध्ये पहिल्या नंबरवर घ्यायचं आहे धानुका कंपनीचं हेक्झाधन किंवा इंडिकेम कंपनीचं इंडी प्लस चाळीस मिली प्रतिपंपाला. हे एक व्यापक बुरशीनाशक आहे जे भुरी, पानावरील डाग, तांबेरा इत्यादी रोग नियंत्रणासाठी काम करते. त्यानंतर दोन नंबरवर आपल्याला घ्यायचा आहे युपीएल कंपनीचा अपाचे. या याचा डोस जोडचा आहे पंधरा ग्रॅम ते वीस ग्रॅम प्रतिपंपाला आपल्याला घ्यायचा आहे. हे एक प्रभावी कीटकनाशक आहे जे कपाशीवरील अनेक मुख्य शोषक किडीवर नियंत्रण मिळवते, जसे की मावा, तुडतुडा, फुलकिडे, पांढरी माशी यासाठी हे नियंत्रणात आहे. त्यानंतर आपल्याला तीन नंबरवर घ्यायचं आहे पी आय कंपनीचं बायोविटा किंवा टाटा कंपनीचं टाटा बहार पन्नास मिली प्रतिपंपासाठी. हे दोन्हीही उत्तम प्रकारचे संजीवक आहे जे पिकाच्या वाढीला प्रोत्साहन देतात आणि उत्पन्न वाढवतात. यापैकी कोणतेही एक उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे. तर याचे जे फायदे आहे, वनस्पतीची वाढ सुधारते, पिकांची आणि बोंडांची संख्या वाढवते, तणाव सहन करण्यासाठी क्षमता वाढवते, प्रतिकूल परिस्थितीतही पीक तग धरण्यास मदत करते. त्यानंतर आपल्याला चार नंबरवर घ्यायचा आहे बारा एकसष्ट झिरो. बारा एकसष्ट झिरो यारा कंपनीचं घ्यायचं आहे. याचा जो डोस आहे ऐंशी ग्रॅम प्रतिपंपाला. हे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळणारे खत आहे जे मुख्यतः याच्यामध्ये फॉस्फरस एकसष्ट टक्के आणि थोड्या प्रमाणात नायट्रोजन बारा पर्सेंट आहे. तर माऊलींनो, कपाशी पिकावरील ही दुसरी फवारणी तुमच्या पिकाला निरोगी ठेवण्यासाठी आणि भरघोस उत्पन्न देण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. योग्य वेळ आणि योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने ही फवारणी करून तुम्ही निश्चित चांगला फायदा मिळवू शकता. आणि तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि आम्ही बालाजी फाउंडेशन चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. इथंच थांबतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.